चोवीस तास ग्रामीण न्यूज, ग्रामीण भागातील ग्रामीण बातम्या. वाई बाजार येथील विद्यालयात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. कैलासवासी पार्वतीबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात जानेवारी बारा रोजी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची चारशे अठ्ठावीसावी जयंती आणि स्वामी विवेकानंद यांची एकशे त्रेसष्टवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या संयुक्त जयंती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव सचिन राजूरकर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध स्त्रीरोग व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उषा देशमुख उपस्थित होत्या. डॉक्टर देशमुख यांनी आपल्या मनोगतातून राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना दिलेले संस्कार आणि त्यांच्या जडणघडणीचा प्रवास उलगडून दाखवला. अध्यक्षीय भाषणात सचिन राजूरकर यांनी जिजाऊंच्या शौर्यगाथा आणि स्वराज्यातील त्यांच्या असामान्य योगदानाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य वट्टमवार जीयू यांनी केले, तर श्रीमती कोमल देवकर यांनी जिजाऊंच्या मार्गदर्शक भूमिकेवर प्रकाश टाकला. सहशिक्षक राजेंद्र रामटेके यांनी महापुरुषांच्या जीवनावर आधारित कविता सादर केली. यावेळी इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी भाषणे व घोषवाक्यांद्वारे उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सृष्टी पाटील व माही एलकंटवार यांनी केले, तर आभार बी डी सलामसर यांनी मानले. याप्रसंगी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाई बाजार प्रतिनिधी सुभाष खडसे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आता चोवीस तास ग्रामीण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.